नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, येत्या आठ ते दहा दिवसात शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नुकसान भरपाई जमा केली जाणार आहे. बघा मित्रांनो, अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे राज्यातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून राज्य सरकारने तातडीच्या मदतीसाठी यंत्रणा युद्धपातळीवर कार्यरत केली आहे. राज्य शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी असून घरे, शेती आणि जनावरांचे जिथे नुकसान झाले आहे तिथे आवश्यक त्या ठिकाणी निकषामध्ये शिथिलता आणून मदत केली जाईल, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिमंडळ बैठकीनंतर दिली आहे. आणि मित्रांनो, अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीच्या मंत्रिमंडळ बैठकीत आढावा घेण्यात आला. आतापर्यंत एकतीस लाख चौसष्ट हजार शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांची आर्थिक मदत मंजूर करण्यात आली आहे. यापैकी एक हजार आठशे एकोणतीस कोटी रुपये जिल्हा स्तरावर वितरित करण्यात आले असून येत्या आठ ते दहा दिवसात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल, तशा सूचनाही स्थानिक प्रशासनाला देण्यात आल्या आहेत, असेही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे राज्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येत्या आठ ते दहा दिवसात नुकसान भरपाईची रक्कम जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही काय छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनल Sarva Yojana यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.